नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मागं भाजपने नियुक्त केलेले नाफेडवरचे अध्यक्ष आहे गुजरातमधले, त्यांनी नाशिकला येऊनच स्पष्ट केलं होतं, धाडी टाकल्या होत्या काही शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या खरेदी केंद्रांवर, जिथं नाफेडच्या माध्यमातून कांद्याची खरेदी विक्री खरेदी सुरू होती आणि त्याच्यात मोठा घोटाळा झालेला आहे. वारंवार दोन वर्षापासून हा घोटाळा चालू आहे आणि याच्याबद्दल वारंवार शेतकऱ्यांनी सुद्धा मागणी केली होती की हा नाफेड खरेदीत घोटाळा करतं. आणि मी सुद्धा वारंवार असं सांगत होतो की जे लोक ह्या नाफेडला कांदा विकत असतील ते स्वतःच्या आणि दुसऱ्या शेतकऱ्यांच्या म्हणजे आपल्या सहकारी शेतकऱ्यांच्या पायावर सुद्धा धोंडा मारून घेत आहेत, कुऱ्हाड मारतात. तर नरेंद्र मोदी यांनी काल नाफेडच्या कांद्याची बाजारात विक्री सुरू केलेली आहे. तर विक्री त्यांनी कुठं सुरू केलेली आहे? मोठ्या मोठ्या शहरांमध्ये. आणि किती रुपयांनी? तर पस्तीस रुपये किलोनी. परंतु बाजारात प्रत्यक्षात पन्नास रुपये कांदे विक्री चालू आहे किलो मागं. तर शेतकऱ्यांचं नुकसान करायचं एवढंच फक्त नरेंद्र मोदी यांच्या डोक्यात आहे, दुसरा कुठलाही चांगला हेतू त्यांच्या डोक्यात नाही आहे. सोयाबीनला भाव नाही, दुधाच्या भावाचा बट्ट्याबोळ झालेला आहे, कापसाला तर भावच नाही, बाहेरच्या देशातून कापूस आणून विकायचा, आफ्रिकेसारख्या देशातून तूर आणून विकायची आणि कुठंतरी थोडं कांद्याला भाव यायला सुरुवात झाली का यांच्या पोटात लगेच दुखायला सुरुवात होते. आणि ही जी खरेदी चालू आहे, ही विक्री चालू आहे, ही गरिबांच्या नावाखाली चालू आहे की गरिबांना स्वस्तात कांदा मिळाला पाहिजे. परंतु कुठलाही गरीब येऊन सांगत नाही की आम्हाला कांदा खायला मिळत नाही. जे येऊन सांगतात ते अक्षरशः उच्च मध मध्यमवर्गीय लोक असतात, ज्यांची मीडियापर्यंत पोहोच असते, ज्यांच्या मीडियात ओळखी असतात, मध्यमवर्गीय लोक असतात, यांच्यासाठी केलेला हा खटाटोप आहे. आणि गरिबांना जर तुम्हाला कांदे खाऊ घालायचे तर तुम्ही सरळ रेशनिंगवर कांदे विका, मी सांगतो. ही पद्धत एकदम चुकीची आहे की मोठ्या शहरात विकायची. हा निव्वळ ढोंगीपणा आहे, हा लुटारूपणा आहे. शेतकऱ्यांचा माल घ्यायचा आणि तो स्वस्तात विकायचा, अशासाठी विकायचा की ज्या वेळी शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळायला सुरुवात झाली असती त्यावेळेस विकायचा. म्हणजे यांची कपटी वृत्ती याच्यातून दिसते स्पष्टपणे. इतका म्हणजे कपटीपणा किंवा इतकी खुनशी वृत्ती आत्तापर्यंत कुठल्याही राज्यकर्त्यामध्ये नव्हती, असेल फक्त त्या औरंगजेबामध्ये. तर हा नरेंद्र मोदींचा जो अवतार आहे हा अवतार म्हणजे औरंगजेबाचा नवीन अवतार आहे असं मी म्हणतो. कारण वारंवार शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवणे एवढा एककलमी कार्यक्रम ते वारंवार राबवित असतात. रेशनिंगमध्ये कांदा विकला पाहिजे, कारण खरंच जर गरिबांना कांद्याची गरज आहे, कुठलाही गरीब येऊन आरडत नाही, आरडतात ते मध्यमवर्गीय लोक, ज्यांना सातशे रुपयाचा एक एक पिझ्झा खायला चालतं, फक्त त्यांना दहा आणि वीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, शंभर रुपये किलो कांदे चालत नाही. कांद्याची महागाईच फक्त त्यांच्या डोक्यात दिस खुपते. तर दोन हजार बावीसमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचा नरेंद्र मोदी यांनी बॉम्बा ठोकल्या होत्या, परंतु त्याच्यातून काही झालं नाही. उलट शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलं आणि शेतकऱ्यांना उत्पादन खर्च मात्र दुप्पट तिप्पट वाढला, अशी यांनी परिस्थिती करून ठेवली. अजितदादा, फडणवीस आणि ते एकनाथ शिंदे, ज्यांना स्वतःचं काही ज्ञान नाही आहे, स्वतःची काही अक्कल नाही आहे, फडणवीस सांगतील त्या स्क्रिप्टवर फक्त ती महाराष्ट्र राज्य चालवतात, असे एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजितदादा आता कुठं झोपलेले? ज्यावेळेस नरेंद्र मोदी कांद्याचे भाव पाडण्याचा आटा खटाटोप करीत आहे, लोकसभेला त्यांना चांगली झापड शेतकऱ्यांनी बसवली, विधानसभेला पण बसवणारे शंभर मतदारसंघ विधानसभेचे असे आहेत की ज्याच्यावर कांदा उत्पादकांचं प्रभुत्व आहे आणि ह्या मतदारसंघांमध्ये कांदा उत्पादक शेतकरी यांना तुडवल्याशिवाय, लाथाखाली तुडवल्याशिवाय सोडणार नाही. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर अजितदादा सांगत फिरत होते की आमची चूक झाली, आम्हाला माफ करा. अरे बाबा, आता जाऊन त्या मोदीला सांग ना का कांद्याचे भाव पाडू नका, नाफेडचा कांदा आणून शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालू नका. हां, फेक नॅरेटिव्ह पसरवलं विरोधकांनी असं सांगून देवेंद्र फडणवीस सांगत होते की फेक नॅरेटिव्ह पसरवलं आणि शेतमालाचे भाव हे आंतरराष्ट्रीय कारणामुळं पडले. अहो देवेंद्र फडणवीस, तुम्ही किती एकदम म्हणजे कपटी आणि नीच माणूस किती असावा, तर देवेंद्र फडणवीस इतका असावा, त्याच्यापेक्षा जास्त नीच माणूस नसावा. हा माणूस दोन हजार चौदा पूर्वी बरगड्या ताणूस तोर आणि घास्याला कोरड पडेपर्यंत महाराष्ट्रात हिंडत होता की शेतकऱ्यांना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे, की ज्यावेळेस चार हजार रुपये भाव होता आणि आज शेतकऱ्यांना चार हजारापेक्षा कमी अडतीसशे रुपये बाजार मा चालू आहे देशात. तर हा व्यक्ती आता मूग गिळून बसलेला आहे देवेंद्र फडणवीस. आता वास्तविक शेतकऱ्यांना आठ ते नऊ हजार सोयाबीनच्या सोयाबीनला भाव मिळावा अशी मागणी आहे. मध्य प्रदेशमध्ये ज्या मध्य प्रदेशमध्ये लोकसभेला त्या मूर्ख मध्य प्रदेशच्या लोकांनी, शेतकऱ्यांनी नाही म्हणत मी, आता याच्यात शेतकरी पण सहभागी आहे, त्यांनी त्या भाजपला मतदान केलं आणि आता त्यांच्यावर बॉम्बा मारून घेण्याची वेळ आलेली आहे. आता ते बोंबला हिंडू राहिले का सोयाबीन सहा हजारापेक्षा जास्त विकलं पाहिजे. आणि त्यावेळेस तुम्ही लोकसभेला जर त्यांचा कुच्चा मोडला असता, भाजपचा भाजपला पाडला असतं, त्यांचे सीटं येऊ दिले नसते, तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती. म्हणजे भाजपने ओळखून घेतलेलं आहे या उत्तर भारतातल्या लोकांना की यांना कशाला भाव नाही दिला, यांना पायाखाली तुडवलं, यांना हाणलं मारलं तर यांना काही फरक पडत नाही. फक्त एकच सांगायचं, हिंदू खतरे में, देश खतरे में, अमका खतरे में, फा फलाना खतरे में.
वास्तविक नाफेडना नाफेड हा एक फ्रॉडच आहे नरेंद्र मोदीचा. नरेंद्र मोदी फ्या फ्रॉड म्हणजे नाफेड. तर साडे कधी सांगतात साडेचार लाख टन कांद्याची खरेदी केलेली आहे, कधी सांगतात अडीच लाख टा टन का मेट्रिक टन कांद्याची खरेदी केलेली. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. जरी थोडीफार यांनी विक्री केली ना तर फक्त आठ ते दहा दिवस पुराण इतकाच यांच्याकडे कांदा आहे. शेतकऱ्यांनी थोडा थोडाच कांदा विकायला पाहिजे आणि नाफेडला येणाऱ्या काळात विक्री करू नये शेतकऱ्यांनी, कारण तोच कांदा आज बाजारात येऊन शेतकऱ्यांचं नुकसान करीत आहे, शेतकऱ्यांच्या पायावर कुऱ्हाड मारीत आहे. ज्यांनी हा देशद्रोहीपणा केलेला आहे, शेतकरी विरोधी निर्णय घेतलेला आहे नाफेडला कांदा विकून, आज तेच शेतकऱ्यांच्या मुळावर आलेले आहे आणि त्यांनी मदत केलेली आहे ह्या औरंगजेबी वृत्तीला. शेतकऱ्यांच्या मालाची लूट अशा प्रकारे चालू आहे. ह्या नरेंद्र मोदींचं जे धोरण हे आधुनिक औरंगजेबाचा हा प्रकार आहे की शेतमालाचे भाव पाडायचे. काँग्रेसचं सरकार आम्ही पाहिलं, परंतु त्यावेळेस जर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाले तर शरद पवार सारखा माणूस सांगत होता की जर मालाला भाव मिळत असेल तर मिळू द्या, तुमच्या पोटात का दुखतं. परंतु हे नवीन सरकार असं आलं की जे भाव मिळाल्यानंतर भाव पाडता कसे येतील याच्यासाठी वारंवार प्रयत्न करतील. तर हे जो नाफेडचा कांदा बाजारामध्ये आणला यांनी विकायला, त्या त्या गोष्टीचा मी शेतकरी म्हणून निषेध करतो. आणि सहा हजार रुपये शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव.